इंद्रायणीचं पसायदान. 7 मार्च. उद्याच्या शिवबाला घडवताना. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक डॉक्टर आशालता जयंत भारजकर होळकर. शिक्षकाला पाहावं त्याच्या वर्गात. शिक्षकाचं सम्यक दर्शन त्याच्या वर्गात घडतं. शिक्षणात रंगलेला शिक्षक वर्गात रंगतो आणि वर्ग चांगलाच रंगवतो. वर्गात नवनवे रंग भरतो. ह्या रंगात सगळा वर्ग दंग होतो. या वर्गात धुंद झालेले रंग असतात मातीच्या आत्म्यातून उगवलेल्या अक्षरांचे, अंधाराला प्रकाशाचं दान देणाऱ्या विचारांच्या नक्षत्रांचे, जीवनाच्या सुराला वेदनेचं संगीत देणाऱ्या शाश्वत कवितेचे, कल्पकतेला, नाविन्याला, संशोधनाला, शोधनाला, ज्ञानाला, विज्ञानाला घडवणाऱ्या सर्जनाचे, आकाश चांदण्याला जमिनीशी बांधून ठेवणाऱ्या गुरुत्वाचे, परिवर्तनाला, उत्परिवर्तनाला, क्रांतीला, उत्क्रांतीला, मूल्यांना, माणसाला, जीवनाला जन्म देणाऱ्या वात्सल्याचे. शिक्षकाला जसं त्याच्या वर्गात पाहावं तसं त्याच्या वर्गातून बाहेर पडताना पाहावं. त्याच्या चेहऱ्यावर अवघी कृतकृत्यता धन्य झालेली असते. लेकराला भरलेल्या आईसारखी त्याच्या मनाची अवस्था झालेली असते. पण अशाच रंगलेल्या वर्गातून बाहेर पडलेला शिक्षक एखाद्या दिवशी खिन्न झालेला असतो, उद्विग्न झालेला असतो. चांदणं हरवलेल्या चंद्रासारखी त्याची अवस्था झालेली असते. तो घरी येतो, त्याला जेवावंसं वाटत नाही, झोपही लागत नाही. फारसं काही बिघडलेलं नसतं, बिघडलेलं कुणाच्याही लक्षात आलेलं नसतं, तरीही तो अस्वस्थच असतो. कारण शिकवताना त्याच्याकडून नकळत एक किंचितशी चूक घडलेली असते. ह्या किंचित चुकीबद्दल एवढा प्रचंड विषाद वाटण्याचं कारण त्याचा संवाद तुकडोजींशी घडलेला असतो. तुकडोजींनी त्याला सांगितलेलं असतं, बाबा रे, तुझ्या वर्गात उद्याचा रवींद्र आहे, उद्याचा ज्ञानेश्वर आहे, उद्याचा शिवबा आहे आणि उद्याच्या शिवबाला घडवण्यासाठी किंचितही चुकायचं नाही, हे त्याने ठरवलेलं असतं. उद्याच्या शिवबाला घडवताना त्यानं दादोजी कोंडदेवही अभ्यासलेले असतात. कुठेही आणि किंचितही चुकायचं नाही हे दादोजींनी ठरवलेलं असतं. त्याशिवाय उद्याचा शिवबा घडणार कसा? उद्याचं स्वराज्य घडणार कसं? पण दादोजी एकदा असे चुकतात.
एका शेतातला आंबा धन्याला न विचारताच तोडून घेतात. चूक उमगते. ते इतके खंतावतात की ज्या हातानं असा चोरून आंबा तोडला त्या हातानं शिवबाला कसं शिकवायचं? शिकवण्यात खोट येऊ नये म्हणून दादोजी स्वतःचा तो हात तोडायला निघतात, पण त्यांना तसं करू दिल्या जात नाही. प्रायश्चित्तानं पावित्र्य परत प्राप्त होत असतं, म्हणून हा शिक्षकही पश्चात्ताप दग्ध होतो. पुन्हा असं चुकायचं नाही असं ठरवतो. झालेली चूक दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांजवळ मनमोकळेपणानं कबूल करतो. पुन्हा आपला वर्ग रंगवतो. उद्याच्या शिवबाला घडवत राहतो. स्मृतिदिनात सामावलेल्या दादोजी कोंडदेवांची त्याला विस्मृती झालेली नसते. 7 मार्च 1647 ही दादोजींच्या निधनाची तारीख. त्या तारखेपूर्वीचा व त्या तारखेनंतरचा इतिहास त्याला माहीत असतो. सर्वाधिकार किमया संतोषकुमार मुळावकर. धन्यवाद.